फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये, तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. एका देण्याबाबतीत काय, तुम्ही सगळ्या तालुक्यांना समान न्याय आम्हाला पण प्यायला पाणी नाही, पिणारे आम्ही पाणी
दिलं पाहिजे, पुन्हा तक्रारही नाही. नाही बा, तशी काय मिरज तालुक्यात पण तशी काय परिस्थिती नाही, पैसे भरूनच घ्यायला लागले. आणि पाण्याची तक्रार भरपूर आहे, प्रत्येक गावात जायला लागलो.
करतोय.
नाही, पैसे का मागितले ते विचार.
पैसे का मागितले?
तुम्ही म्हणला कलेक्टरनी मगाशी सांगितलं की 2 मिनिट माझं माझं पूर्ण द्या.
2 मिनिटं काय होतं सर?
कलेक्टरनी गॅरंटी घेतली म्हणता तुम्ही, कलेक्टरनी पत्र दिलं पाणी.
नाही नाही नाही, 2 मिनिटं, मी गैरसमज दूर करतो. काय झालंय?
कोण राजकारण त्याच्यावरती करत असेल तर किमान प्रशासनाकडून ते झालं नाही पाहिजे एवढी अपेक्षा आहे आमची. आणि पिणारी माणसंच आहेत, पाणी वापरणारे सुद्धा समाज तीच माणसं आहेत. तुम्ही एक तलाव कुठला तरी भरून देता, एक तलाव देत नाही.
VC.
sangli येथे, वारणाली येथे तासगाव व कवठेमंकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करायला इथे आलेलो आहे. अलीकडच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आपण सगळेजण बघताय आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलेही राजकारण न करता पाणी सर्वांना समान न्यायानं मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे शेतकरी अधिकाऱ्यांना भेटायसाठी आलेलो आहे. आज जिल्ह्यातली परिस्थिती जर बघितली तर काही लोकप्रतिनिधी काही तालुक्यांना वेगळा न्याय देत आहेत आणि इतर तालुक्यांना वेगळा न्याय देत आहेत, पण फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये ही भूमिका आमची आम्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. आता यापुढे जर अशाच पद्धतीने राजकारण होणार असेल आणि पाण्याच्या बाबतीत जर राजकारण लोक अधिकारी करणार असतील तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि आम्हाला जर मागणीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या बाबतीतच्या म्हणजे ज्या काही प्रोसेस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करून सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि तसं जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर मात्र आक्रमक भूमिका आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीने घ्यावी लागेल आणि ती निश्चितपणाने आम्ही घेऊन दाखवू. निश्चितपणाने मला जो आरोप तुम्ही केलेला आहे त्याचं समर्थन मी करतो, कारण त्याचं असं आहे की तुम्ही इतर तालुक्यांमध्ये जर बघितलं तर काही तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांकडून पैसे भरून घेतले जात नाही आहेत तरी पाणी चालू आहे. आता पाणी चालू आहे या दिवसामध्ये पाणी मिळालंच पाहिजे, त्या शेतकऱ्यांना पाणी मिळतं या बाबतीत आमची तक्रार नाही, पण जो न्याय इतर तालुक्यांमध्ये दिला जातोय तोच तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आता तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय का? दुसरी गोष्ट, पाणी या विषयाकडे जर राजकारणाच्या चष्म्यातून बघितलं जाणार असेल तर मात्र आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आज डीप्यांचे अनेक प्रस्ताव पेंडिंग आहेत, त्या बाबतीत निर्णय घेतले जात नाही आहेत जिल्हाधिकारी लेवलला किंवा DPDCच्या मिटिंगला.
त्या बाबतीत सुद्धा निर्णय पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावा. पाण्याची, विजेची अडचण आज जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि त्या अडचणींकडे बघत असताना सर्व तालुके समान नजरेतून बघितले गेले पाहिजेत. पालकमंत्री ह्या जिल्ह्याचे असतात, कुठल्या एका तालुक्याचे नसतात. ही एकच म्हणणं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मांडायसाठी इथं आलेलो आहे.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.